जर मुस्लिम लोकांच्या वक्फ बोर्डामध्ये जर तुम्हाला हिंदू प्रतिनिधी पाहिजे तर हिंदू देवस्थानावर का नको मुस्लिम? तिथेही ऑब्जेक्शन घेतलं गेलं. म्हणजे सुप्रीम कोर्टाकडनं प्रश्न विचारला गेल्यामुळे आणि मुस्लिम समाज आणि इतर सगळ्या समाज त्याच्यातल्या चुकीच्या का घटनामुळे ते भाजप बॅकफूटवर गेले. मग आता दुसरा पर्याय काय? तर दुसरा पर्याय हिंदू मुस्लिम हा एवढाच एक पर्याय आहे. राम मंदिर संपलं, राम मंदिर झालं, तो मुद्दा चाळीस वर्ष वापरून संपला, तर त्याचा आत्ता हा वापरण्याचा हा एक प्रयत्न आहे भाजपचा. नॅचरली इलेक्शन तर आहेतच, पश्चिम बंगालमध्ये आहेत, महाराष्ट्रामध्ये मिनी विधानसभा आहे, त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये आहे, बिहारमध्ये आहे, तमिळनाडूमध्ये आहे. तर हा हिंदू मुस्लिम पेटवण्याचा जोरदार हा प्रयत्न आता भाजप करत आहे, पण तो फसलेला आहे. नमस्कार, मी Hemant Patil, राजकीय विश्लेषक व निवडणूक सल्लागार म्हणून गेली तीस वर्ष काम करतो. आज आपण बघितलं की बावीस तारखेला pahalgam इथे अटॅक झाला. चार सहा अतिरेकी आले आणि सव्वीस लोकांना मारून गेले. अंधाधुंद गोळीबार त्यांनी केला आणि ते तिकडनं गायब झाले. आता ते कसे आले, कसे गायब झाले ह्याच्यावर बऱ्याच संशोधन सुरू आहे. परंतु हा जो सर्जिकल स्ट्राईक जो झालेला आहे, मला असं वाटतं की हा सर्जिकल स्ट्राईक हा हिंदू मुस्लिम यांच्यावर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता तो कोणी केला, अतिरेक्यांनी केला का अजून कोणी केला हे आता नंतर पुढे येईलच काही दिवसांनी. परंतु हा स्ट्राईक आहे हा हिंदू मुस्लिमांच्यात फूट पाडण्याच्या दृष्टिकोनातून हा झालेला हल्ला आहे. आता म्हणतात की काही लोकांनी समोर येऊन सांगितलं, जे वाचलेले किंवा ज्यांना ज्यांचे नातेवाईक एक्सपायर झाले त्यांनी समोर येऊन सांगितलं की तुम्हाला आम्हाला विचारलं, आमच्या नातेवाईकांना विचारलं की हिंदू आहे का मुस्लिम आहे, कलमा पड, आयात वगैरे बोल, हे सगळं आपण बघितलेलं आहे. हे इथपर्यंत सगळं ठीक आहे. परंतु मी हा का म्हणेन की हा स्ट्राईक हा फसलेला आहे. तो अतिरेक्यांच्या दृष्टीने फसला आणि ज्यांना हिंदू मुस्लिम करायचं आहे त्यांच्या दृष्टीने सुद्धा हा एक फसलेला स्ट्राईक आहे असं माझं स्पष्ट म्हणणं आहे. आता ह्याची कारणं काय आहेत? तर याची कारणं पहिली गोष्ट अशी आहे की कुणी केला तर हा वेगळाच मुद्दा आहे, तो येईलच बाहेर. परंतु हल्ला झाल्या झाल्या नरेंद्र मोदी हे प्रचार करायला तिकडे गेले होते, बिहारमध्ये प्रचार करत होते आणि प्रचारात त्यांनी ह्या हल्ल्याचा उपयोग आपल्या राजकारणासाठी करायचा प्रयत्न केला. सर्वपक्षीय घटना जर सर्वपक्षीय बैठक झाली, त्या बैठकीला नरेंद्र मोदी गैरहजर राहिले, पण ते तिकडं प्रचारात होते. आता हे नागरिकांना, भारताच्या एकशे चाळीस कोटी नागरिकांना किंवा कोणालाही सामान्य विचार करणाऱ्या नागरिकांना हे पटणार नाही आणि नाहीच पटलं. देशावर इतका हल्ला झाला, इतके सव्वीस लोक मारली गेली आणि क हिंदू मुस्लिम करून मारली गेली आणि क नरेंद्र मोदी तिथं प्रचार करतायत, हास्य विनोद करतायत.
बरं, तिथं सर्वपक्षीय बैठकीला ते गैरहजर, तिथं त्यांनी बोलायला पाहिजे होतं, पुढची स्ट्रॅटेजी काय करायला पाहिजे, इतर पक्षीय लोकांची मतं घेतली पाहिजे, तिथंही नाही. मग हे नक्की काय चाललंय म्हणून लोकांच्या मनात संशय उत्पन्न झाला. त्यामुळे ही फसलेले जे मी स्ट्राईक म्हणतो, हिंदू मुस्लिम स्ट्राईक, त्याची मी तुम्हाला कारणं सांगतो. हा पहिला भाग झाला. दुसरा भाग असा आहे की आंतरराष्ट्रीय पातळीवर अजूनही आपण भारत तेवढ्या पद्धतीने सक्षम नाही. आपण बघितलं की अमेरिका जितका सक्षम आहे, चायना जितका सक्षम आहे, रशिया जितका सक्षम आहे, दक्षिण कोरिया इतका सक्षम आहे, जपान आहे, फ्रान्स आहे, हे सगळे पुढारलेले देशात एवढं आपण पुढारलेलो नाहीत. इतकं आपल्याला आंतरराष्ट्रीय पातळीवर तेवढ्या प्रमाणात आपल्याला हे मिळालं नाही. या हल्ल्याच्या बाबतीत चार लोकांच्या प्रतिक्रिया आल्या, परंतु आपल्याला कोणीही त्याबरोबर नाही, आम्ही तुमच्याबरोबर आहोत इतकंच नावापुरतं बोललं गेलं, परंतु ते करण्यासाठी पुढच्या उपाययोजना करण्यासाठी आपल्याला काहीही आत्ता तेवढं सपोर्ट मिळाला नाही. त्याच्या उलट चायनानी इमिजिएट पाकिस्तानला मदत केली, काही ते शस्त्रास्त्रसुद्धा दिली आणि आम्ही तुमच्या मागे आहोत हे चायनानी दाखवून दिलं. त्याच्यामुळे आपल्याला काही प्रमाणात आपण का सर्जिकल स्ट्राईकसारखा अटॅक करू शकलो नाही किंवा काहीच करू शकलो नाही. काही प्रमाणात आपण बॅकफुटला आहोत. फक्त पाणी रोखलं आणि लोकांना इथून पाठवले, चार ॲप वगळले किंवा ॲपला बंदी केली, हा हे प्रत्युत्तर होऊ शकत नाही. सव्वीस लोकं तुमच्या घरात येऊन मारले जातात अतिरेक्यांकडनं आणि ते समजा पाकिस्तानकडनं झालेले आहेत तर मग त्याचे पुरावा द्यायला लागतील आणि मग ते आपल्याला स्ट्राईक करायला लागेल. हे पाणी थांबवणं आणि हे पाणी थांबवणं म्हणजे काय? मी मागेच एका व्हिडिओत बोललो होतो, ते काय नळ सोडण्यासारखं आहे, नळ सोडला आणि सिंधू नदीचं पाणी थांबवलं, अजिबात नाही. तिथे काही धरणं बांधायला लागतील, तिथं काही ब-, पाणी अडवलं पाहिजे. बरं, ते अडवलेलं पाणी कुठं सोडणार तोही विचार केला पाहिजे. आणि तिथली भूमी जी जम्मू काश्मीर, लडाख या भागातली भूमीमध्ये धरणं बांधणं फार अवघड आहे आणि जिकरीचं काम आहे आणि त्याला कित्येक वर्ष लागतील. त्यामुळे पाणी अडवणं हा अतिशय फेल झालेला मुद्दा आहे. दुसरी गोष्ट, पाकिस्तानच्या नागरिकांना तिकडे पाठवून तिकडच्या नागरिकांना इकडे आणणं हा काहीच उपाय नाही ना त्यावर. त्यामुळे हे सगळं फेल्युअरकडे चाललेलं आहे. हा स्ट्राईक ज्याने कोणी केला आणि ज्याचा फायदा घेत चाललेले आहेत. दुसऱ्या किंवा तिसरा मुद्दा मी तुम्हाला सांगतो, दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी पाकिस्तान जम्मू काश्मीरच्या नागरिकांनी, हिंदू मुस्लिम नागरिकांनी एकत्र येऊन मोर्चे काढले आणि आम्ही भारतीय नागरिक आहोत, भारतीयांच्याबद्दल आम्हाला प्रेम आहे, आम्ही भारताचेच आहोत आणि दहशतवाद्यांच्या विरुद्ध घोषणा देऊन त्याचा निषेध केला.
हा फार मोठी ही फार मोठी गोष्ट आहे की तिथल्या लोकांचे रोजगार बुडाले, तिथल्या लोकांना प्रॉब्लेममध्ये आले, तिथले लोक पर्यटन हा मोठा त्यांचा व्यवसाय होता, तर त्या लोकांनी एकत्र येऊन इथं सगळ्यांना जगाला संदेश दिला, पूर्ण पाकिस्तानला संदेश दिला. ज्यांनी कोणी दहशतवादी विचार करत होते, जे कोण का त्याच्यावर काम करतायत, त्या सगळ्यांना संदेश दिला की आम्ही सगळे एकत्र आहोत, आम्ही सगळे भारतीय आहोत. चौथी गोष्ट मी असं सांगेन की ह्या सगळ्या हल्ल्यामध्ये झाल्यानंतर जी काही लोकं होती, म्हणजे पर्यटन तिथे होते पा जम्मू काश्मीरमध्ये जे काही इतर हजारो पर्यटन होते देशभरातून गेलेले, त्या सर्व पर्यटनांना त्या भर मॅक्झिमम नव्वद टक्के पर्यटकांना मदत ही तिथल्या स्थानिक लोकांनी केली. त्या स्थानिक लोकांनी आपल्या घरात ठेवलं आहे, त्यांना जेवायला दिले, त्यांना राहायची सोय केली आहे, त्यांना परत पाठवण्याची व्यवस्था केली आहे, काही लोकांनी पैसेही दिले आहेत. असे अनेक कामं झालेली आहेत तिथे, त्या लोकांकडनं खूप मदत झाली आहे. हे पर्यटक सांगतायत, म्हणजे इतर कोणी सांगत नाही आहेत, हे तिथले पर्यटक सांगतायत जे जाऊन आलेले परत आपल्याकडे. ह्याच्याच बरोबर तिथे सरहद सात सारख्या पुण्यातील सरहद सारख्या संस्था त्या स्वतः तिथं स्वतःचे प्रतिनिधी पाठवून तिथल्या आपल्या महाराष्ट्रीयन लोकांचं काळजी घेतली आणि त्यांना परत इकडं सुखरूप आणले, सरकारने आणलं इकडं सुखरूप, म्हणजे तिथल्या लोकांची मदत झाली. त्याच्यामुळे ह्या आणि तिथं मॅक्झिमम जे मुस्लिम लोक आहेत त्यांनी हिंदू लोकांना मदत केलेली आहे. त्याच्यामुळे हा हल्ला जो आहे, हल्ल्याचा जो इम्पॅक्ट घ्यायचा होता तो पूर्ण फसलेला आहे, हे मला शंभर टक्के सांगावंसं वाटेल. त्याच्यानंतर त्या इथे पाकिस्तानना धडा शिकवण्याच्या फक्त आपण वल्गना केल्यात, अजून काहीच आपण करू शकत नाही. आता फक्त हिंदू मुस्लिम करण्यात जे भाजप आणि ब भाजपच्या ज्या काही भक्तमंडळी आहेत ती हिंदू मुस्लिम गेले आठ दहा वर्ष तेच करतायत, त्यांना हिंदू राष्ट्र तयार करायचं. मग ते नितेश राणे असो किंवा चित्रा वाघ असो किंवा अजून कोण असो किंवा त्या ब नवनीत राणा माजी खासदार असो, त्या काहीतरी बरळतात आणि ते लोक फूट पाडायचा रोज प्रयत्न करतात. मी एक महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये सांगेन की एक महत्त्वाचं उदाहरण देईल, हे बॅकफूटला जातात कसे काय, म्हणजे एखादं अंगावर आलं की हे भाजप आणि ही लोकं बॅकफूटला जातात. आता त्यांनी ह्या प्रचारात करायचा प्रयत्न केला हिंदू मुस्लिम आणि ते पूर्ण बॅकफूटवर आलेले आहेत, आता अजून काही प्रमाणात जातील. हे मी तु सांगतोय ते अजून एका उदाहरणाने सांगतो की नागपूरमध्ये गेले काही दिवसापूर्वी नागपूरमध्ये दंगल झाली.
हिंदू मुस्लिम करायचा प्रयत्न पूर्णपणे झाला. मुस्लिमांची आयात असलेली चादर ब जाळली आणि दंगल तिथं घडवली. दंगल झाली मोठ्या प्रमाणात, अटक झाली, मुस्लिमांकडनं झाली, काही हिंदूंना झाली मोठ्या प्रमाणावर. ही दंगल कशावरनं झाली तर औरंगाबाद कबरीवरनं. कबर संभाजीनगरमध्ये आणि दंगल नागपूरला. फक्त ती जास्त पेटू नये आणि त्या दंगलीमध्ये जास्त हानी पोचू नये, स्वतःला हानी पोचू नये म्हणून फक्त आर एस एसनी एक वाक्य बोलले की औरंगजेबचा मुद्दा हा मागे पडला आहे आणि ती दंगल थांबली. देशातलं पूर्ण सगळं वातावरण थांबलं. जे भाजप हिंदू मुस्लिम करत होतं, जे औरंगजेब कबरीवरनं जे पूर्ण महाराष्ट्रात गदारोळ चालू होता भाजपचा, तो पूर्ण थांबला. त्याच्यामुळे त्यांना तिथं नागपूरला जर त्यांच्या ब हेडक्वार्टरवर जर कोणी दंगल करून अतिरेकी चालून आला असता तर ते त्यांना लाज लज्जास्पद होतं, म्हणून त्यांनी ते थांबवलं. आता ही घडवलं किंवा घडलं याचा फायदा घेण्यासाठी, म्हणजे आता पहलगाम याचा फायदा हिंदू मुस्लिम करून घेण्यासाठी हा का काय म्हणजे कशासाठी हे चाललं असेल, तर ह्याचं एक कारण महत्त्वाचं असं वाटतंय की वक्फ बोर्ड कायदा या कायद्यामध्ये ब भारतीय जनता पार्टी बॅकफूटवर आली काही प्रमाणावर. अनेक लोक ह्यांना विरोधी पक्षाचा विरोध करतोच आहे, परंतु नितीश कुमार आणि क चंद्रबाबू सुद्धा नाईलाजानी भाजपबरोबर आले आणि त्यांनी कायद्याला समर्थन दिलं. पण सुप्रीम कोर्टाने सुद्धा सुप दोन जजनी सुप्रीम कोर्टाने सुद्धा दोन तीन ह्याच्यामध्ये दोन तीन त्यांच्या ज्या प्रकरणामध्ये वक्फ बोर्डाच्या दोन तीन गोष्टींमध्ये मुद्द्यांवर त्यांनी ते बॅकफूटवर आले. त्यांनी ते मुद्दे खोडून काढण्यासाठी सुप्रीम कोर्टाने त्याच्यावर प्रश्न विचारले, प्रतिप्रश्न विचारले. जर मुस्लिम लोकांच्या वक्फ बोर्डामध्ये जर तुम्हाला हिंदू प्रतिनिधी पाहिजे तर हिंदू देवस्थानावर का नको मुस्लिम? तिथंही ऑब्जेक्शन घेतलं गेलं. म्हणजे सुप्रीम कोर्टाकडनं प्रश्न विचारला गेल्यामुळे आणि मुस्लिम समाज आणि इतर सगळ्या समाज त्याच्यातल्या चुकीच्या का घटनामुळे ते भाजप बॅकफूटवर गेले. मग आता दुसरा पर्याय काय? तर दुसरा पर्याय हिंदू मुस्लिम हा एवढाच एक पर्याय आहे. राम मंदिर संपलं, राम मंदिर झालं, तो मुद्दा चाळीस वर्ष वापरून संपला, तर त्याचा आत्ता हा वापरण्याचा हा एक प्रयत्न आहे भाजपचा. नॅचरली इलेक्शन तर आहेतच, पश्चिम बंगालमध्ये आहेत, महाराष्ट्रामध्ये मिनी विधानसभा आहे, त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये आहे, बिहारमध्ये आहे, तमिळनाडूमध्ये आहे. तर हा हिंदू मुस्लिम पेटवण्याचा जोरदार हा प्रयत्न आता भाजप करत आहे, पण तो फसलेला आहे.
आंतरराष्ट्रीय पातळीवर असो किंवा स्थानिक पातळीवर तो फसलेला आहे एवढं नक्कीच या घटनेमधनं कळतं. आजही पुण्यातल्या किंवा इतर काही ठिकाणी काश्मीरी जे स्टुडंट आहेत त्यांना धमक्या दिल्या जातात, परंतु त्यांच्या मागे भक्कमपणे उभं राहिलेली सुद्धा लोकं आहेत. मग ती सरहदसारखी संस्था पुण्यामध्ये असो किंवा सोलापूरमध्ये प वैयक्तिक सरफराज नावाचे गृहस्थ असो, त्यांची छोटीशी संस्था असो किंवा अजून कुठेही संस्था असो, पुरोगामी किंवा आम्ही देशात घटनेप्रमाणे चालणारं राज्य आहे आणि देशात आम्ही हिंदू मुस्लिम होऊन देणार नाही अशा आशयाच्या अशा विचारांची असलेली लोकं आज पुढे येत आहेत आणि ती लोकं हे थांबवायचा प्रयत्न करत आहेत. त्याच्यामुळे फसलेली ही गोष्ट आहे असं माझं स्पष्ट मत आहे. अजून एक मुद्दा मी तुम्हाला सांगतो, अतुल कुलकर्णींसारखी लोकं जी तिथं जाऊन म्हणजे काश्मीरला जाऊन तिथं जाऊन आव्हान करतायत की तुम्ही काश्मीरमध्ये या, म्हणजे जे काश्मीर जनतेचं ब नुकसान होतंय किंवा काश्मीर हा आपलाच भाग आहे, दहशतवाद्यांना हे ब हे सांगतायत की तुम्ही आमच्या कडे येऊन तुम्ही हे करायचं नाही, म्हणजे आम्ही घाबरणार नाही तुमच्या दहशतवादाला, हा संदेश द्यायचा प्रयत्न अतुल कुलकर्णी करतायत, सगळ्या भारतीयांना आव्हान करतायत. Not only Atul Kulkarni, अजून त्यांच्यासारखे, त्यांनी तर सुरुवात केली, त्यांच्यासारखे दहा लोक आहेत, अजून चार लोक आहेत देशातनं पुढे येत आहेत की ते काश्मीरला या, काश्मीरला जाऊ, काश्मीरला जाऊ. काही लोकांनी कॅन्सल झालेली बुकिंग परत केली आहे, अशी काही उदाहरणं आहेत. त्याच्यामुळे हा स्पष्ट आहे की मी तुम्हाला इतके मुद्दे सांगतो की स्पष्ट आहे की हा फसलेला स्ट्राईक आहे ना. अतिरेक्यांना त्यांचा उद्देश साध्य झाला की काश्मीरमध्ये समजा लो हे करायचं, तिथलं पर्यटन किंवा तिथल्या याच्यावर परिणाम करायचा, तिथेही काही फारसं झालं नाही. आणि आता हिंदू मुस्लिम करायचं दुसरा ना, त्यांचं काय झालं ना, जे कोण हिंदू मुस्लिम करणार आहेत त्यांचंही काही होणार नाही आहे. आता परिस्थिती खूप बदललेली आहे, खूप म्हणजे खूपच बदललेली आहे. आता लोकांना कळून चुकलंय की हिंदू मुस्लिम करणं, बरं हिंदू मुस्लिम करून काय, काही लोक आहेत जी भाजपची समर्थक आहेत किंवा जी भक्त मंडळी आहेत, ते लोक आजही हे करतात, आव्हान करतात सोशल मीडियावर की तुम्ही ह्याच्याकडनं घेऊ नका, नाव विचारून हे हे अजून आठ वर्षापासून हेच चालू आहे त्यांचं, परंतु लोक काही थांबलेले नाही आहेत. उद्या एखादा आंतरराष्ट्रीय स्तरावर अरब असेल किंवा दुसरे काही मुस्लिम कंट्री असेल किंवा अजून काही लोक असेल, त्यांच्याकडनं तुम्ही पेट्रोल घेणं थांबवणार आहेत, तुम्हाला परवडणारच नाही.
मी सोपं ते सगळं सोडून द्या, मी सोपं जे हिंदू मुस्लिम करणाऱ्या लोकांना प्रश्न विचारतो, एक साधा सुद्धा प्रश्न विचारतो की तुमच्या शहरामध्ये समजा पा पंचवीस लाख लोकं आहेत, लोकसंख्या आहे आणि तिथे दोन लाख मुस्लिम आहेत, एक लाख मुस्लिम आहेत, तर त्या लोकांची तुम्ही रोजीरोटी थांबवून तुम्ही काय मिळवणार? ती लोकं गुन्हेगारी स्वरूपात वळतील आणि तुमच्याकडेच अंगावर येतील. तुम्ही त्यांना किती लोकांना मारणार आहेत का? तेही पॉसिबल नाही. त्याच्यामुळे असं करणं हे घटनेच्या विरुद्धच आहे आणि घटनेप्रमाणे होऊच शकत नाही. हे चुकीचंच आहे ना, कुठली मानवताच्या दृष्टीने चुकीचं आहे, घटनेच्या दृष्टीने चुकीचं आहे आणि सगळं हे फेल आहे. फक्त आता हा प्रयत्न जो चालू आहे ज्या लोकांचा, त्या लोकांना पुरोगामी लोकं किंवा सद्विवेक बुद्धीने जी काम करणारी लोकं आहेत ती पुढे येऊन नक्कीच त्याला विरोध करतील, त्याच भाषेत विरोध करतील, एवढं मात्र नक्की. म्हणून मी म्हटलं की आंतरराष्ट्रीय पातळीवर असो किंवा देश पातळीवर असो किंवा कुठल्याही पातळीवर, स्थानिक पातळीवर असो, हा जो हिंदू मुस्लिम करण्याचा सर्जिकल स्ट्राईक प्रयत्न आहे तो पूर्णपणे सपशेल फसलेला आहे. इलेक्शनमध्ये काही दिवसांनी जेव्हा इलेक्शन येतील तेव्हा तो काढला जाईल परत बाहेर, नक्कीच काढला जाईल भारतीय जनता पक्षाकडनं. परंतु आज ताग्यात तो पूर्ण फसलेला आहे. तुम्ही गेले सहा आजचीच तुम्ही टी व्ही काढून बघितलं तर आज ते किरकोळ काहीतरी एखादी बातमी आल्यासारखी येते, बाकी पूर्ण बातम्या मराठी आपल्या बा महाराष्ट्रीयन चॅनल्समध्ये तरी पूर्ण ती बाजूला पडलेले आहे. हिंदी चॅनल्स ते कायमच ते मोदींनी खूप मोठी मोदींना हिरो ठरवण्याचा प्रयत्न करत असतात, त्यांच्याकडेही तो मुद्दा हळूहळू कमी होत चाललेला आहे, प्रसारमाध्यमातही कमी होत चाललेला आहे. तुम्ही करणार काय नक्की? तर हा जो ज्यांचा कोणाचा प्रयत्न आहे, ज्या अतिरेक्यांचा किंवा अजून कोणाचा प्रयत्न असेल, तो पूर्ण संपलेला आहे, पूर्ण फसलेला आहे. एवढंच या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो. धन्यवाद.